श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्णीचा महिमा आम्हासी, विस्तार करावा कृपेसी, पूर्वी कवणावर झाला. समस्त तीर्थे सोडोनी श्रीपाद गेले किंकारणी, पूर्वी आराधना केली कवणी, पुराण कथा सांग मज. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुसशी, सांगेन तुझ विस्तारेसी, एकचित्ते ऐकावे. पूर्वयुगांतरी इक्ष्वाकुवंशी, मित्रसह राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रिय वंशी, सर्वधर्मरत सर्वधर्मरत देखा. असता राजा एके दिवशी, विनोद निघाला पर पारधीसी, प्रवेश झाला अरण्यासी, वाघ सिंह शार्दुलाचा. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत, भेटला तेथे दैत्य अद्भुत ज्वाळाकार भयानक. राजा देखोनी तयासी, शरजाळ वर्षे कोपेसी, मूर्छना येऊन धरणीसी, पडिला दैत्य तये वेळी. दैत्यवधिता तये वेळी, होता त्याचा बंधू जवळी, आक्रंदतसे प्रबळी, बंधू शोके करोणिया. प्राण त्यजिता निशाचरू, बंधोसी म्हणतसे एरू, तू जरी होसील सहोदरू, सूड माझा घ्यावा त्वरित. ऐसे बोलोनी बंधुसी, दैत्य पावला पंचत्वासी, अनेक माया तयापाशी, नररूप धरिले तयावेळी. रूप धरोनी मानवाचे, सौम्यवाणी बोले वाचे, सेवकत्व धरिल राजयाचे, अतिनम्रत्वे बोलोनिया. समस्त मृग मारोनी, दुष्ट जीव छेदोनी, राजा आला परतोनी, आपुले नगरा परियेसा. ऐसे क्रमिता एके दिवशी, पितृश्राद्ध आले परियेसी, आमंत्रण सांगे ऋषींसी, वसिष्ठादी मुनिवरां. ते दिनी नियमे स्वयंपाक, करवी राजा सविवेक, कपटी होता जो सेवक, तया स्थानी ठेविला. राजा म्हणे त्यासी, पाकस्थानी तू वससी, जे जे मागतील भानवसी, सर्व आणुनी त्वा द्यावे. अंगीकारुणी तो सेवक, नरमांस आणोनी देख, कापट्य भावे करवी पाक, केली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषेश्वरांसी, पहिलेच वाढिले नरमांसांसी, पाहतासी कोपला वशिष्ठ ऋषी, दिधला शाप तये वेळी. वसिष्ठ म्हणे रायास, नरमांस वाढिले आम्हास, त्वरित होगा ब्रह्मराक्षस, म्हणोनी कोपे तयावेळी. शाप देताची तयावेळी, राजा कोपला अतिप्रबळी, अपराध नसता आम्हाजवळी, वाया शापिले ती का. नेने मांस पाक कवने केला, माझा निरोप नाही झाला, वृथा अमुते शाप दिधला, आपण शापिन म्हणतसे. उदक घेऊनी अंजुळी, शापावया सिद्ध झाला तये काळी, तव राजश्री येऊनी जवळी, वर्जिती झाली पतीसी. पतीसी म्हणे ते नारी गुरुसी शापिता दोष भारी वंदुनी त्याचे चरण धरी तेने तरशील भवसागर. मदयंती सतीचे वचन माना मानिता झाला राजा आपण अंजुळी उदक होते जाण पाडिले आपुल्या चरणावरी. शाप देता कल्मषपाणी पडले राजयाचे चरणी कल्मषपाद नाम म्हणून ब्रह्मराक्षस झाला तो राव. पतिव्रता राजमहिषी लागली वसिष्ठ चरणांसी उद्व उद्धरी रामी बाळकासी एवढा कोप काय कीजे. करुणावचन ऐकोनी शांत झाला वसिष्ठ मुनी वर्षे बारा क्रमोनी पुनरपी राजा होईल. कुशाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेलो आपुले ठायासी ब्रह्मराक्षस राजा परियेसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात भक्षण करी अनेक जंतू पशु पक्षी मनुष्यादी करुण. ऐसे क्रमिता तये वणी मार्गस्थ दंपत्ये दोणी ब्राह्मण जाती मार्ग क्रमुनी देखिला राक्षस भयासुर. येऊनी धरिले ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुशी घेऊनी गेला भक्षावयासी विप्रस्त्री जाय समागमे. अतिशोक करीतसे ते ब्राह्मणी जाऊनी लागे राक्षसाचरणी राखे मज अहेव पाणी प्राणेश्वरासी सोडीपा. न भक्षी माझा पती माझी तयावरी प्रीती माते भक्षी गा सुखवृत्ती वल्लभा ते सोडीपा. पती विन राहते नारी जन्मवृथा दगडापरी पहिले माते स्वीकारी प्राण राखे पतीचा. ऐसे नाना परी देखा विप्रश्री करी महादुःखा बोल न मानिती राक्षसे ऐका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पतीसी भक्षिले देखोनी शाप दिधला ते ब्राह्मणी म्हणे राक्षसा ऐक कानी शाप माझा निर्धारे. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी पुढे मागुता राजा होसी द्वादश वर्षे क्रमोनिया. परी रमता तुआ स्त्रियेसवे प्राण जाईल स्वभावे आम्हा अनाथा भक्षिशी दुष्ट भावे दुरात्मया तू राक्षसा. शाप देऊनी तये वेळी पतीच्या अस्थी मिळवूनी सकळी काष्टे घालूनिया प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता देखा क्रमिले तेथे बारा वर्षा पुनरपी राजा होऊनी ऐका आला आपुले नगरासी. विप्रस्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगे ते खून रती संगती करिता क्षण मृत्यू असे आपणासी. ऐकोनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण मन करुणी निर्वाण त्यजू प्राण म्हणतसे. मदयंती म्हणे रायासी, संतान नाही तुम्हासी, आता कष्टला बारा वर्षे प्रारब्ध आपुले न चुकेची. ऐकोणी सतीचे वचन शोक दाटला अतिगहन, अश्रू निघती लोचने केवी करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितांसी बोलाविता झाला परियेसी, ब्रह्महत्या घडली आपणासी विमोचन होय कवणे परी. मंत्री वृद्ध पुरोहित रायासी म्हणे ऐक मात, तीर्थे आचरावी समस्त तेने पुनीत होशील. ऐसे करुणी विचारू राजा निघे तीर्थ आचरू, सकळ तीर्थ परिकरू विधिपूर्वक करीतसे. ऐसे नाना तीर्थे करीत ब्रह्महत्या सवे येत असे, अघोर रूप दि असे दिसत नवचे कवने परी देखा. कष्टोनी राजा बहुता परी निर्वाण होऊनी मना भीतरी, हिंडत पातला मिथिलापुरी चिंताक्रांत होऊनिया. नगरा ब्राह्म प्रदेशी श्रमोनी राजा परियेसी, चिंचितसे मानसी वृक्षछाये बैसोनिया. तव ऋषेश्वरांसमवेत जैसा सूर्य प्रकाशित, गौतम ऋषेश्वर ख्यात अवचित तेथे पातला. देखोनी राजा गौतमासी चरणी लोळे संतोषी, नमन करी अतिहर्षी भक्ती भावे करोणिया. आश्वासुनी तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी, क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. ऐकोनी ऋषेश्वराचे वचन राजा सांगे विस्तारोण, शाप झाला ब्राह्मण वचन ब्रह्महत्या घडली मज. शमन न होय माझा दोष सवेची येतसे अघोर वेश, व्रते आचरलो कोटीश नवचे दोष परियेसा. ऐकोनी रायाचे वचन करुणासागर गौतम आपण, भय सांडिगा निर्वाण वचन तारिले शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेन तीर्थ विशेषी, महापातक संहारासी गोकर्ण स्थान असे. भक्तिपूर्वक तया स्थानी जपव्रत करीती जाण, फळ होय लक्षगुण ऐसे पुण्यक्षेत्र असे. जाणा तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपुर, प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरोपे विनयार्थ. जे जे इच्छिती मनकामना पावे त्वरित निर्धारे जाणा, समान नाही क्षेत्र गोकर्णा या ब्रह्मांड गोलात. गोकर्ण असे गोकर्ण क्षेत्र असे गहन, लिंगतीर्थे असंख्यात जाण, पदोपदी असती निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम्य. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत, त्रेतायुगी दिसे लोहित, द्वापारी रूप पीत, कलियुग कृष्णवर्ण जाना. सप्त पाताळ खोलावोन उभे असे लिंग आपण कलियुगी मृदू होऊन दिसे सूक्ष्म रूपाने. पश्चिम समुद्र तीरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसी ब्रह्महत्यादी पापनाशी काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादी पंच महापापे परद्वारादी षटपापे दुःशील दुराचारी पापे जाती गोकर्ण महाबळेश्वर दर्शने. तया स्थानी पुण्यदिवशी जे अर्चिती भक्तीसी तोची जाना रुद्रवंशी रायासी म्हणे गौतम. आदित्य सोम बुधवारी अमावस्यादी पर्वांभीतरी स्नान करुणी समुद्री दान धर्म करावा. शिवपूजा व्रत होम हवन जप ब्राह्मण संतर्पण किंचित करिता अनंत पुण्य म्हणे गौतम रायासी. व्यतिपातादी पर्वणीसी सूर्यसंक्रांतीचे दिवशी महाप्रदोष त्रयोदशीसी पूजिता पुण्य अगम्य. असित पक्ष माघमासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्र वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनात. स्नान करुणी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भावार्थी पातका व्यतिरिक्त होय जाना. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकोनी अतिप्रेमा पुसता झाला तयेवेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्णस्थान महिमा निरोपिलीसी पूर्वी कवन कवनासी साक्षी झा साक्षी झाली असेल की. म्हणे गौतम तयेवेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिली असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिला दृष्टांत विचित्र आले होते तेथे जनमात्र यात्रारूपे करोनिया. माध्यान्हकाळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्षछायेते दुरुनी देखिली चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी. विधवा आपण केशवपणी दिसे जैशी मुखमरणी क्षणक्षणा पडे धरणी प्राणत्याग करू पाहे. ऐशी अवस्था चांडाळीसी आली वृक्ष छायेसी देह टाकिला धरणीसी त्याजू पाहे प्राण आपुला. प्राण त्यजिता तयेवेळी विमान उतरले तात्काळी शिवदूत अतुर्बळी त्रिशूल खटवांग धरुनी हाती. टंकायुधे धन चंद्रभाळी चंद्रासारखी कांती केवळी किरीट कुंडले मिरवी कपोली चतुर्वग्र चतुर्वर्ग येणे परी. विमानी सूर्यासारिखे तेज अतिविचित्र दिसे विराज आले चांडाळी एकाज अपूर्व वर्तले तयावेळी. आम्ही पुसिले शिवदूतांसी आले ती कवन कार्यासी दूत म्हणती आम्हासी आलो चांडालीस न्यावया. ऐशी चांडाळी पापिनीसी कैसी योग्य विमानेसी नेऊनिया श्वानासी सिंहासली सिंहासनी काय योग्य. शिवरात्री उपोषण नाही केले दान आपण केले नाही देखिले यज्ञ इयसी कैसे न्याल तुम्ही. अर्जन जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांग हेची खुना कृमी निघती मुखातून पूर्वार्जित केवी होईल. गौतम म्हणे रायासी ऐसे पुसिले दूतासी त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत तये चांडाळीचा. पूर्वी इचे जन्मस्थान ब्राह्मणकुळी झाली कन्या सौमिनी नाम असे पूर्ण सोमबिंबासारखे मुख. अति ईश अति सुंदर रूप इसी उपवर झाली पितृगृहेसी न मिळे वर तिये सरसी चिंता करीती माता पिता. न मिळे सुंदर वर तियेसी उन्नत झाली दहा वरुषी मिळवोनी एक द्विजसी गृहोक्तेसी निधली कन्या. विवाह झाल्या वरिये देखा होती तया पतीचे घरी कचित काळ येणे परी होती नारी परियेसा. वर्तता असे पुढे देखा तिचे पतीस झाले दुःखा पंचत्व पावला तात्काळिका विधिवशे करोनिया. ऐकोनी तिचे माता पिता कन्या आपुले घरी आणिता पतीचे दुःख करी बहुता खेद करी ते नारी. अति सुंदर पूर्ववयेसी मदे व्यापिले प्रतिदिवशी चंचळ होय मानसी परपुरुषा ते देखुनी. गुप्तरूपे कचित काळी जारकर्म करिता जाहली प्रकट जाहले तात्काळी गौप्य नोहे पातकासी. ऐसे तिचे पातकासी प्रकट जाहले सर्वांसी वाळीत केले तयांसी माता पिता बंधू वर्गादिकां. शंका होती पहिली तिसी निशंक झाली व्याभिचारासी प्रकटरूपी अहर्निशी रमू लागली नगरात. तया नगरी एकवाणी रूपे होता अतिलावणी पूर्ववयी देखोनी झाली त्याची कुलश्री. तया शूद्राचे घरी वर्तत होती ते नारी ऐसी पापिनी दुराचारी कुळवैरीण बेचाळीस. स्त्रिया नासती कामत्वे ब्राह्मण नासती हीनसेवे राज्य जाये द्विज क्षोभे यती नासे विषय सेवने. शूद्रासवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र जहाला तियेसी तया शूद्रा घरी असता. वर्तता ऐसे एके दिवशी उन्मत्त होऊनी परियेसी छेदिले वासरू आहारासी मेष म्हणोनी पापिनीने. छेदोनी वत्स परियेसी पाक केला विनयेसी शिर ठेविले शिंकेसी दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपानी जागृत झाला अस्तमानी वासरू पाहतसे भुवनु धेनू धोवा दोहावया लागी. वत्सस्थानी असे मेष भ्रमित जाहली अतिक्लेश. घरात पाहतसे शिरास व्यक्त दिसे वासराचे. अनुतप्त होऊनी तयावेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी. अज्ञाने ऐसे पापे घडली म्हणूनी चिंती दुरात्मिनी. तया वत्सा शिरासी निक्षेप केला भूमीसी. पती कोपेल म्हणूनी परियेसी अस्थिचर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजारी लोका व्याघ्रे भक्षिले वत्सासी ऐका. रोदन करी समस्ता पुढे देखा पती पुढे येणे परी. ऐसे कितीक दिवसावरी नांदत होती शूद्रा घरी. पंचत्व पावली ती नारी नेली द्वितीय यमपुरासी. घातले तिसी नरकात भोग भोगी अतिदुःखित. पुनरपि जन्म चांडाळीत उपजली ते नारी ऐका. जाहली उपजिता उपजताची आंधळी विद्रूपवर्ण जैसी काजळी. माता पिता कचित्काळी प्रतिपाळीती महा मायामोहे. ऐसे असता वर्तमानी सर्वांगी जाहली कुष्ठवर्णी. पंचत्व पावली पिता जननी दरिद्री जाहली निराश्रय. न मिळे तिसी वस्त्रान्न दुःख करीती अतिगहन. ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अतिकष्टे. ऐसे वर्तता वर्षे वर्तता माघमासी लोक निघाले यात्रेसी. महास्थान गोकर्णासी कल कलत्र पुत्र सहित देखा. ऐसे महाजनांसमवेत चांडाळी गेली याचित. सर्व भिक्षुक बहुत तया समागमे जातसे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सायासी. कर वोळंबुनी महाजनांसी भिक्षा मागे करुणावचने. येणे परी मार्गात चांडाळी असे याचित. ते दिनी शिवरात्री असे व्रत कोणी न घाली भिक्षा तिसी. पूजेसी जाती सकल जन त्यांते मागतसे आक्रोदन. एक म्हणती हासोन उपवास आजी अन्न कैचे. हाती होती बिल्वमंजरी ते घातली तिचे करी. हुंगोनी पाहे एरी भक्षण वस्तू नव्हे म्हणे. कोपोनी टाके ते अवसरी जाऊनी पडली लिंगावरी. रात्री असता अंधकारी अलभ्य पूजा घडली तिसी. कोणी न घालिती भिक्षा तिसी उपास घडला ते दिवशी. पूजा पावली ते शिवासी बिल्वमंजरी शिवमस्तकी. पुण्य केले इने आजी उपवास शिवतिथी काजी. बिल्वपत्रे ईश्वर पूजी घडले रात्री जागरण. त्या पूजे करुणी त्या पुण्ये करुणी इचे पाप गेले शतजन्मीचे. ईश्वरासी प्रेम इयेचे म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तियेवरी शिंपिती अमृत दिव्य देह केले त्वरित घेऊनी गेले शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान गौतम सांगे विस्तारोन राजयासी म्हणतसे सगुण त्वरित जाई गोकर्णासी. ऐकोनी गौतमाचे वचन राजा म्हणी संतोषोण पावला त्वरित गोकर्ण पापा वेगळा झाला जाणा. ऐसे पुण्य पावन स्थान म्हणून श्रीपाद राहिले आपण सिद्ध म्हणे ऐककथन नामधारका एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमपताकल्पतरो श्री नृसिंह सरस्वतीउपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णनं नाम सप्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.